Hi friends, good morning. मी ज्योती यादव, मी आपलं स्वागत करत आहे New Fashion Maker JH मध्ये. फ्रेंड्स, गुलाबी थंडीला छानशी सुरुवात झालेली आहे आणि मार्केटमध्ये थंडीसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे स्वेटर्स, हुडीज, सगळे गरम कपडे येतात. पण सगळ्यात जास्त लेडीज असो किंवा जेंट्स असो, सगळ्यात जास्त आपण हुडीला पसंत करतो. जे म्हणजे आजकालची मुली मुलं तर कंपल्सरी हुडी यूज करतात. पण मार्केटमध्ये फ्रेंड्स याची जी प्राइस आहे ती खूप ओव्हर आहे, त्यामुळे मी ही हुडी घरी ट्राय केलेली आहे फ्रेंड्स, अजिबात ऑनलाईन घेतलेली नाहीये. हे बघा तुम्ही, याचे पॉकेट आहे आणि कॅप आहे, खूप छान असं संपूर्ण रेडीमेड सारखीच आहे. तुम्हाला अजिबात असं वाटणार नाहीये की मी हे ऑनलाईन परचेस केलेलं नाहीये म्हणून. हे बघा, खूप छान दिसते आणि खूप सारे माझे पैसे पण वाचले, कारण मी ही फर्स्ट टाइमच ट्राय केलेली आहे, त्यामुळे मला खूप आनंद झाला या गोष्टीचा. आणि हाच आनंद तुम्ही देखील मिळवू शकता व्हिडिओ बघून आणि घरच्या घरी ही हुडी शिवून. तर चला मग बघूयात आपण या हुडीची कटिंग आणि स्टिचिंग कशी केलेली आहे.
तर चला फ्रेंड्स, आपण स्टार्ट करूयात. इथे सर्वप्रथम आपण उंची घेणार आहोत. उंची आहे इथे 25 इंच, पण त्यातून आपण 1 इंच कमी करून घेणार आहोत, कारण की आपण खाली 2 इंचाची एक्स्ट्रा पट्टी जॉईन करणार आहोत याला. त्यामध्येच आपलं शिलाई मार्जिन वगैरे ऍड होणार आहे, त्यामुळे मी इथे 24 इंचावर मार्क करणार आहे. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. ही फ्री साईजची हुडी आहे, त्यामुळे मी इथे शोल्डर घेते 9 इंच. तर आधी आपण शोल्डरचं मार्किंग करून घेऊयात. इथे शोल्डर घेतल्यानंतर फ्रेंड्स आपण आर्म होल म्हणजेच की मुंढा आपण इथे 8.5 इंचावर मार्क करणार आहोत. अशा पद्धतीने स्ट्रेट लाईन करायची आहे 8.5ची. 8.5 वर मार्क करायचं आहे आपल्याला इथे. खूप सोपी आहे फ्रेंड्स हुडी बनवायला. छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच करायचा आहे. इथे 42चं माप घेतलेलं आहे मी. 10.5 मध्ये 2 इंच ऍड करून घेत आहे, 12.5 इंच, आणि पुढे अर्धा इंच आपल्याला मार्जिन ठेवणार आहोत आपण. हुडीला जास्त मार्जिन नाही ठेवत, त्यामुळे मी इथे लेडीज आणि जेंट्स दोन्हीही यूज करू शकतील अशा पद्धतीने हुडी बनवते. त्यामुळे मी खाली कमरेचं माप देखील स्ट्रेटच घेतलेलं आहे 12.5 इंच, आणि अर्धा इंच त्यामध्ये आपण मार्जिन ड्रॉ केलेला आहे. अशा पद्धतीने पुढच्या मुंढ्याचा शेप देण्यासाठी आपण अर्धा इंच आतल्या साईडला मार्क करून त्याला शेप द्यायचा आहे.
त्यानंतर फ्रेंड्स इथे आपण मुंढा उतार देतोय. 1 इंच अर्धा इंच तुम्ही देऊ शकता इथे मुंढा उतार. अशा पद्धतीने स्ट्रेट लाईन करून घ्यायची आहे. त्यानंतर फ्रेंड्स हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा की आमचं काम तुम्हाला कसं वाटलं. तर आता आपण बॅकचा पार्ट काढून घेणार आहोत. तर बॅक पार्टसाठी आपण 1 इंच खाली म्हणजे वरती सोडून द्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय. आणि 1 इंच तुम्हाला असं वरती ड्रॉ करायचं आहे, मार्किंग करून घ्यायची आहे. मुंढ्याच्या शेपसाठी आपण इथे 0.75 इंचावर मार्क करून मुंढ्याचा शेप द्यायचा आहे अशा पद्धतीने. बाकीचं जे मेजरमेंट आहे ते ॲज it इजच घ्यायचं आहे. फक्त एवढाच डिफरन्स आहे फ्रेंड याच्यामध्ये की बॅकचा जो पार्ट आहे तो 1 इंच एक्स्ट्राच घ्यायचा आहे आणि अर्धा इंचाचा इथे आपण शोल्डर उतार दिलेला आहे बॅक पार्टला सुद्धा. 3.5 इंच इथं गळ्याच्या रुंदीसाठी मार्क केलेला आहे. फ्रेंड्स मी नेहमीच प्रयत्न करते की तुम्हाला खूप साध्या आणि सोप्या भाषेमध्ये सांगावं. तर 3.5 इंचाची गळ्याची रुंदी घेतलेली आहे आणि पुढचा गळा 4 इंच ठेवलेला आहे. मागचा गळा आपण 1.5 इंचावर मार्क करून कट करून घेतलेला आहे. आता इथे आपण स्लीव्ज काढणार आहोत. स्लीव्ज तुम्ही रेग्युलर जसं घेता उंची वगैरे तसं तुम्हाला घ्यायचं आहे अशा पद्धतीने. दंडघेरचा निम्मा प्लस 1 इंच जसं तुम्ही नेहमी स्लीव्ज रेडी करता त्याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे. तर इथे फ्रेंड्स मी चेक करते आपल्या मुंढ्याचा हा जो आकार आहे, जो शेप आहे तो आणि आपल्या स्लीव्हचा जो शेप आहे तो बरोबर आहे की नाही. इथे 12 इंच होता आणि एक्झॅक्ट तेवढेच आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण स्लीव्हचे शेप देऊन घ्यायचे आहेत आणि कट करून घ्यायची स्लीव्ज आपल्याला. दुसरी स्लीव्ज देखील अशाच पद्धतीने काढून घ्यायची आहे ती ठेवून.
त्यानंतर फ्रेंड्स आपण जो फ्रंटचा पॉकेट आहे ज्याला आपण कांगारू पॉकेट म्हणतो ते काढून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे 15 इंचावर मार्क केलेला आहे, म्हणजेच 15चा निम्मा केलाय, सॉरी फ्रेंड्स, 7.5 वर मार्क केलेला आहे आणि उंचीला 10 इंच घेतलेला आहे. हे तुम्हाला फ्री साईजची हुडी आहे त्याप्रमाणेच मापे सांगते. तर अशा पद्धतीने या साईडला देखील 7.5 आणि अर्धा इंच मार्जिन असं 8 इंचावर मार्क करून घ्यायचं आहे आणि उंचीला 10 इंचावर मार्क करायचा आहे. त्यानंतर फ्रेंड्स असं बंद बाजूकडून आपल्याला 4.5 वर मार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर खालच्या साईडला 7 ते 8 इंचावर आपल्याला मार्क करायचा आहे. हा खिसा आहे फ्रेंड्स, आपल्याला हात जाईल एवढं आपल्याला ओपन ठेवायचा आहे. याला कांगारू पॉकेट म्हणतात आणि खूप सुंदर याचा आकार दिसतो. आता कट केल्यानंतर तुम्ही पाहाल, हे पहा झाली आपली पॉकेट कटिंग. अगदी सोपं आहे फ्रेंड्स हे सगळंच, तुम्ही नक्की ट्राय करा घरी. फ्रेंड्स आता आपण कॅपचं मार्किंग करून घेणार आहोत. तर कॅप बनवण्यासाठी मी इथे 17 वर मार्क केलेली आहे उंचीला आणि रुंदीला इथे 10 इंचावर मार्क करून त्यापुढे 2 इंच आपल्याला नाडी इन्सेट करायची आहे म्हणून आपण एक्स्ट्रा 2 इंच घेणार आहोत इथे. हे पहा अशा पद्धतीने रुंदीला आपल्याला 12 इंच आणि उंचीला आपण 17 इंच घेतलेलं आहे. हे पहा फ्रेंड्स, आता आपण इथे नॉर्मलचा एक गोल आकार देऊन घेणार आहोत. त्यानंतर फ्रेंड्स इथे आपण 1.5 इंचावर मार्क करून घेऊयात आणि जसं आपण स्लीव्हजला शेप देतो त्या प्रकारे आपल्याला नॉर्मल शेप द्यायचा आहे, जास्त नाही. आणि हे झालंय आपलं कॅपचं कटिंग. आता आपण ज्या कमरेच्या 2 इंचाच्या ज्या पट्ट्या होत्या त्या काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी आपल्याला ही पट्टी डबल फोल्डिंग येणार आहे म्हणून मी इथे 4.5 वर मार्क करते आणि जेवढा आपला कमरेचा साईज आहे तेवढ्या आपल्याला 2 पट्ट्या बॅक आणि फ्रंटसाठी काढून घ्यायच्या आहेत. आणि हे स्लीव्हजला सुद्धा आपण 2 इंचाचा जॉईंट खाली देणार आहोत. तर त्या पद्धतीने त्यासाठी आपल्याला इथे सुद्धा 2 पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत 4.5 इंचाच्या.
हे पहा फ्रेंड्स, आपलं कटिंगचं काम आता झालेलं आहे. आता आपण सर्वप्रथम पॉकेट रेडी करूयात. आता तुम्ही इथे अशा पद्धतीने पट्टी न लावता फक्त फोल्ड जरी करून घेतलं तरी पण चालेल, पण मी इथं अशा पद्धतीने पट्ट्या अटॅच करतेय. इथे 2 इंचाची मी पट्टी घेतलेली आहे आणि वरतून अटॅच केलेलं आहे अशा पद्धतीने. दोन्ही साईड साईडच्या आणि वरची एक साईड अशा पद्धतीने तुम्हाला इथे ह्या पट्ट्या अटॅच करून घ्यायच्या आहेत. आता फ्रेंड्स आपण हे फ्रंटच्या साईडला जॉईन करून घेऊयात. तर फ्रंटचा जो कमरेचा साईड आहे तिथे आपण एक मार्क करून घेऊयात आणि पॉकेटला सुद्धा एक मार्क करून घेऊयात, म्हणजे बरोबर त्याचा सेंटर येईल आपला. सेंटरवर ठेवून तुम्हाला साईडने स्टिच करायचं आहे. थोडासा फोल्ड करायचा आहे पाव इंचाचा किंवा अर्धा इंचाचा आणि तिथून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. फ्रेंड्स खूप सोपं आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. मी इथे वेल्वेटचं फॅब्रिक यूज केलेलं आहे. तुम्ही थंडीच्या हिशोबाने याला अस्तर देखील लावू शकता, बट वेल्वेट ऑलरेडी गरम असतं त्याच्यामुळं काही गरज वाटली नाही मला तर. तर अशा पद्धतीने आता तुम्ही खालच्या साईडला कमरेला पट्टी अटॅच करून घ्यायची आहे. जी ही पट्टी होती ती उलट्या साईडला तुम्हाला ठेवायची आहे आणि वरच्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि एक टॉप स्टिच करून घ्यायचा आहे. खूप छान फिनिशिंग येईल फ्रेंड्स याला. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. बॅक पार्टला सुद्धा आपण पट्टी अटॅच करून घ्यायची आहे. दोन्ही पार्ट झाल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत, जसे आपण रेग्युलर जॉईन करतो त्याच पद्धतीने आपल्याला शोल्डर पण जॉईन करून घ्यायचं आहे. आता फ्रेंड्स आपण नेहमी ज्याप्रमाणे स्लीव्ज अटॅच करून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला स्लीव्ज अटॅच करून घ्यायची आहे. स्लीव्हला देखील आपण जो 2 इंचाचा जॉईंट देणार आहोत तो अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. खालच्या साईडला सुलट्या पद्धतीने पट्टी ठेवायची आहे आणि एक स्टिच करून घ्यायचा आहे, त्यावरती फोल्डिंग करून अशा पद्धतीने स्टिच करायचा आहे. आणि हे पहा फ्रेंड्स, स्लीव्ज आपली रेडी झालेली आहे. आता आपण कॅप रेडी करूयात. कॅपचा जो वरचा भाग आहे जो गोलाकार होता तो स्टिच करून घेऊयात सगळ्यात आधी. त्यानंतर साईडला असा पाव इंचाचा फोल्ड द्यायचा आहे.
हे नाडी इनसेट करण्यासाठी फ्रेंड्स आपण 1 इंचावर आणखीन घेऊन मग स्टिच करणार आहोत अशा पद्धतीने. यामध्ये आपल्याला नाडी इनसेट करायची आहे. कॅप रेडी झालेली आहे फ्रेंड्स आपली. आता कॅपचा हा जो मध्य आहे तो आपल्याला जो आपल्या हुडी आहे तिथे अशा पद्धतीने मध्य करून बॅक साइडनी जॉईन करायला सुरुवात करायची आहे. बॅक नेकचा जो आपण मध्य काढलेला आहे तिथे कॅपचा मध्य ठेवायचा आहे आणि स्टिच करून घ्यायचा आहे. फ्रंटला आपल्याला 1.25 इंच एक्स्ट्रा आलं पाहिजे लेफ्ट अँड राईट दोन्ही साइडनी. हे पहा फ्रेंड्स, कॅप आपली खूप छान दिसते, खूप छान झालेलं आहे. आता आपल्याला साइड स्टिच करून घ्यायचे आहे दोन्ही. हे पहा, अशा पद्धतीने आपण पूर्ण साइड स्टिच करून घेणार आहोत आणि आपली हुडी जी आहे ती रेडी होणार आहे. रेडीमेड आपण घेतो ऑनलाईन वगैरे, खूप महाग पडतात फ्रेंड्स, त्यापेक्षा घरी स्टिच केलेलं खूप छान बसेल आणि फिटिंग पण छान येईल. आता आपण इथे नाडी इनसेट करण्यासाठी कॅपला थोडंसं टक करूयात आणि नाडी.